प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने तुम्हातील सर्वांना शालोम. तुम्ही चांगले आहात ना? आज एक विशेष संदेश मी तुम्हा सर्वांच्या समोर आणण्याची आशा करत आहे. देवाच्या सानिध्यात आपण गेल्यानंतर काहीतरी केलं पाहिजे. आपण काय केल्याने आपल्या जीवनामध्ये चांगलं होईल, आपण काय केल्याने आपल्याला जीवनात आशीर्वाद प्राप्त होतील, असं आपण काय केलं पाहिजे की आपली खालच्या स्थितीला पालटून वरच्या स्थितीमध्ये आपल्याला पोहोचता येईल. काही विषय तुम्हाला माहीत आहे, पण आज मी काही विषय अतिशय सविस्तरपणे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. पहिलं आहे, येशूच्या सानिध्यात जाऊन काय केलं पाहिजे. सांगा, काय केलं पाहिजे? जेव्हा आपण देवाच्या सानिध्यात जात असतो, सर्वात प्रथम परमेश्वराने केलेल्या चांगुलपणाचं स्मरण करून आपण त्या देवाची आत्म्याने व खरेपणाने काय केली पाहिजे? सांगा, स्तुती केली पाहिजे. योहानाचे शुभवर्तमान अध्याय चार व त्यातील तेविसावे वचन. तरी खरे उपासक आत्म्याने व खरेपणाने पित्याची उपासना करतील अशी वेळ येत आहे, किंबहुना आलीच आहे, कारण असे आपले उपासक असावेत अशी पित्याची इच्छा आहे. प्रियांनो, जेव्हा आपण देवाची स्तुती करतो, जेव्हा आपण त्याचे उपकार स्मरण करत असतो, यामुळे काय घडतं माहीत आहे? परमेश्वराला पुन्हा आपल्याला आशीर्वादित करण्याची संधी मिळते. समजा तुमच्या शेजाऱ्यांना दवाखान्यात जायचं आहे. दवाखान्यात जाण्यासाठी त्यांच्याकडे बाईक नाही, यामुळे तो तुमच्याकडे आला व तुमच्याकडे बाईक मागितली. ब्रदर, मला माझ्या पत्नीला दवाखान्यात घेऊन जायचं आहे, तुमची बाईक देता का असं मागितल्यावर तुम्ही तुमची बाईक त्यांना दिली. मग तो तुमची बाईक घेऊन आपल्या पत्नीला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेला व नंतर डॉक्टरांकडून आल्यावर तुमची बाईक तुम्हाला परत दिली. मग त्यावेळेला तुम्ही घराच्या बाहेर वरांड्यामध्ये बसलेले होते. तो लगेचच तुमच्याकडे आला व तुमच्या डोळ्यांसमोरच तुमची बाईक त्याने समोर उभी केली. पण त्याने साधं तुमच्याकडे पाहिलं नाही, त्याने तुमचे आभार देखील मानले नाहीत, शांतपणे निघून गेला. आता काय तुम्ही त्याला पुन्हा एकदा बाईक द्याल का? पुन्हा त्याला बाईक देणार का? नेक्स्ट टाइम तो तुमच्याकडे येऊन, ब्रदर जरा बाईक पाहिजे होती असं मागितल्यावर तुम्ही त्याला बाईक देणार का? नाही ब्रदर, आता नाही जमणार, जरा अवघड आहे, मला बाहेर जायचं आहे, काहीतरी कारण त्याला देऊन तुम्ही त्याला अजिबात तुमची बाईक देणार नाही. का देणार नाही सांगायचं तर त्याने तुमच्याकडून मदत घेतली, परंतु त्याने तुमचे आभार मानले नाही, तो thanks बोलला नाही, त्याने तुमचे आभार मानले नाही. यामुळे पुन्हा जर त्याला कधी गरज भासली तर तुम्ही त्याला मदत करण्याच्या बाबतीत माघार घेणार. ही अगदी साहजिक आणि साधारण गोष्ट आहे. प्रियांनो, लक्षात घ्या, जेव्हा तुम्ही देवाच्या सानिध्यामध्ये उपासनेसाठी जात असता तेव्हा आभार मानणं विसरू नका. गीत गाणं तुम्ही विसरू नका. गीतांच्या द्वारे त्याने केलेल्या चांगुलपणाचं स्मरण करणं विसरू नका. अर्ध्यावरच देवाच्या सानिध्यात जाऊन केवळ वचन सुरू होण्याच्या अगोदर किंवा मग वचन सुरू झाल्यावर मध्यावर्तीच वचन ऐकणं किंवा मग शेवटाला आराधनेसाठी जाणं ही चांगली आत्मिकता नाहीये. यामध्ये कुठेही आशीर्वाद मिळणार नाहीत. प्रियांनो ऐका, देवाच्या एका सेवकाने म्हटलं, प्रार्थनेमध्ये आपण मागत असतो व स्तुती करण्याद्वारे आपण मिळवत असतो. काय होतं? प्रार्थनेद्वारे आपण परमेश्वराकडे मागणी करतो व आभार प्रदर्शनाच्या द्वारे आपण प्राप्त करतो. प्राप्त करण्यासाठी काय केलं पाहिजे सांगा? आपण आभार मानले पाहिजेत. आपण कशा प्रकारे आभार व्यक्त करत असतो? गीत गाण्याच्या द्वारे, स्तोत्र गाण्याच्या द्वारे, स्तुती करण्याद्वारे आपण धन्यवाद देत असतो. यामुळे जेव्हा देवाच्या सानिध्यात तुम्ही येता, ती रविवारची उपासना असेल किंवा मग उपवास प्रार्थना असेल, तुम्ही उशिराने मंदिरात येऊ नका, कारण ही अजिबात चांगली आत्मिकता नाहीये. परंतु आपण देवाच्या सानिध्यामध्ये उपासना करण्यासाठी का गेलं पाहिजे? आपण देवाच्या सानिध्यामध्ये का राहिलं पाहिजे? विशेष करून प्रत्येक रविवारी देवाच्या सानिध्यामध्ये आपण का गेलं पाहिजे हे सर्वात प्रथम जाणून घेऊया. निर्गमाचे पुस्तक विसाव्या अध्यायातील आठ वचनापासून पाहूया. शब्बाथ दिवसाची आठवण ठेवून तो पवित्रपणे पाळ. सहा दिवस श्रम करून आपले सर्व कामकाज कर, पण सातवा दिवस तुझा देव परमेश्वर ह्याचा शब्बाथ आहे, म्हणून त्या दिवशी कोणतेही कामकाज करू नकोस. तू, तुझा मुलगा, तुझी मुलगी, तुझा दास, तुझी दासी, तुझे गुरेढोरे व तुझ्या वेशीत आत असलेला उपरा ह्यांनीही करू नये. कारण सहा दिवसात परमेश्वराने आकाश व पृथ्वी, समुद्र व त्यातील सर्व काही निर्माण केले आणि सातव्या दिवशी विसावा घेतला. म्हणून परमेश्वराने शब्बाथ दिवस आशीर्वाद देऊन पवित्र केला. काय म्हटलं? आशीर्वाद देऊन, आशीर्वाद दिला व तो दिवस पवित्र केला. देवाच्या सानिध्यामध्ये जेव्हा आपण देवाची उपासना करण्यासाठी येत असतो तेव्हा ऐका, देवाने सहा दिवस काम केलं आणि सातव्या दिवशी विसावा घेतला. यहुदी लोक आजच्या दिवशी देखील शब्बाथ दिवसाचं पालन करतात, परंतु आपण जे ख्रिस्ती आहोत ते आपण रविवारच्या दिवशी देवाची उपासना करण्यासाठी, परमेश्वराचं गौरव करण्यासाठी, परमेश्वराची उपासना करण्यासाठी आपण त्याच्या सानिध्यात येतो. याचं कारण आहे की आपल्या विश्वासाचा जो आधार आहे ते पुनरुत्थान आहे. यामुळे पुनरुत्थानाच्याच दिवशी आपण देवाच्या सानिध्यामध्ये उपासनेसाठी येत असतो. प्रियांनो, प्रेषित पौलाने आपल्या पत्रामध्ये म्हटलेलं आहे, जर ख्रिस्त पुनरुत्थित झालेला नाही तर आपला विश्वास ठेवणं हे व्यर्थ आहे.
जेव्हा आपण देवाची आराधना करण्यासाठी येत असतो, सहा दिवस काम करून सातव्या दिवशी आपण देवाच्या सानिध्यामध्ये काय करतो? आपण देवाची उपासना करत असतो. उपासना करतो म्हणजे देवाने सातव्या दिवसाला काय केलेलं आहे? बायबलमध्ये लिहिलेलं आहे की देवाने आशीर्वाद दिला. काय केलं आहे? आशीर्वाद दिला आहे. जेव्हा आपण देवाच्या सानिध्यात येऊन त्याची आराधना करतो तेव्हा परमेश्वराचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतात. देवाचे आशीर्वाद प्राप्त होतात तेव्हा काय घडत असतं? त्या मुलाच्या हातात केवळ पाच भाकरी आणि दोन मासे होते. त्या भाकरी त्या मुलापुरत्याच होत्या, त्या हजारो लोकांसाठी अजिबात पुरेशा नव्हत्या. पण त्या पाच भाकरी व दोन मासे कोणाच्या हातात देण्यात आले? येशूच्या हातामध्ये देण्यात आले. मग येशू ख्रिस्ताच्या हातामध्ये आलेल्या त्या पाच भाकरी व दोन माशांना येशू ख्रिस्ताने काय केलं? आशीर्वाद दिला. आपण जेव्हा देवाच्या सानिध्यात जातो तेव्हा देव आपल्याला काय करत असतो? आशीर्वाद देत असतो. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, ऐकत आहात का? देवाच्या सानिध्यात येण्यामध्ये काय राखून ठेवलेलं आहे सांगा? देवाचे आशीर्वाद लपून ठेवलेले आहेत, तेच मी सांगत आहे. जेव्हा तुम्ही देवाच्या सानिध्यात येता, जसे आला तसेच माघारी जाऊ नका, तर आशीर्वाद मिळवून जायचं आहे. आशीर्वादित झाल्यावर काय होईल आपण पाहिलं ना? त्या पाच भाकरी व दोनच मासे होते, परंतु हजारो लोकांसाठी त्या सांगा आशीर्वादित बनल्या व अनेकांची भूक त्या भागवणाऱ्या बनल्या. हजारो लोकांच्या गरजांकरिता त्या पाच भाकरी व दोन मासे आशीर्वादित झाल्या. तुम्ही देवाच्या हातामध्ये असाल तर अनेक लोकांसाठी आशीर्वादित बनाल, अनेक लोकांसाठी तुम्ही उपयोगी बनणार, अनेक लोकांना अन्न देणारे तुम्ही बनाल, अनेक लोकांच्या गरजा पूर्ण करणारे बनाल. आज तुमच्या जीवनात तुमच्याच गरजा जर पूर्ण होत नसतील तर, तुम्हालाच उपाशी राहावं लागत असेल तर, तुम्हालाच कंगाल अवस्थेमध्ये राहावं लागत असेल तर ऐका, आज निश्चित तुम्हाला परमेश्वराच्या आशीर्वादांची गरज आहे. पूर्ण मनापासून परमेश्वराकडे मागा, हे परमेश्वरा, मला तुझे आशीर्वाद पाहिजे आहेत देवा, मला आशीर्वाद हवेत देवा. जर तुम्ही देवाकडे मागाल तर माझा देव निश्चित तुम्हाला आशीर्वाद देईल. प्रियांनो, सर्वात प्रथम आपण देवाच्या सानिध्यामध्ये उपासनेसाठी यायचं आहे व जेव्हा आपण उपासनेसाठी जाऊ तेव्हा देव काय करेल? पहिला आहे तो आशीर्वाद देईल. स्तोत्र त्रेचाळीस वचन चार पाहूया. म्हणजे मी देवाच्या वेदीजवळ, देव जो माझा परमानंद आहे त्याच्याजवळ जाईन. आणि हे देवा, तो काय बोलत आहे? देव जो माझा परमानंद आहे त्या परमेश्वराच्या वेदीजवळ मी जाईन. देवाच्या उपस्थितीमध्ये जाऊन आराधना केल्याने काय होणार?
आशीर्वाद मिळणार. व देवाच्या सानिध्यामध्ये जाऊन प्रार्थना केल्याने मग काय मिळणार? आनंद मिळणार. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, देवाच्या सानिध्यामध्ये जो आनंद प्राप्त होतो तो कोठेही कधीही प्राप्त होईल हे अशक्य आहे. मी विचारत आहे, आज तुमच्या मनामध्ये कष्ट असतील, दुःख असतील, चिंता असतील, व्याकुळपण असेल, काय तुम्ही पिक्चरच्या थिएटरमध्ये जाऊन बसल्याने ते दूर होतील का? तुमची चिंता दूर होईल? आर्थिक अडचणी दूर होतील का? तुमचे आजार बरे होतील का? तुमची कौटुंबिक समस्या दूर होईल का? शिक्षणात तुम्ही अपयशी ठरले, हा अपमान तुमचा दूर होईल? तुमच्या जीवनामध्ये कष्ट आहेत, दुःख आहे, अडचणी आहेत, समस्या आहेत, आजार आहे आणि विपत्ती आहे, मग पिक्चरसाठी गेल्याने तुम्हाला आनंद मिळेल? दारू पिण्यासाठी गेल्यावर आनंद मिळेल? फिरण्यासाठी गेल्यानंतर आनंदी व्हाल का तुम्ही? आज तुमचे जे कष्ट आहेत, जे दुःख आहे, ज्या समस्या आहेत, जे त्रास आहेत, आज या जगामध्ये कोणीही दूर करू शकणार का? नाही प्रियांनो. आज तुमचे जे कष्ट आहेत, जे त्रास आहेत, ज्या अडचणी आहेत, समस्या आहेत व तुमच्या जीवनातील प्रत्येक समस्येंना दूर करू शकणारी ती म्हणजे माझ्या देवाची उपस्थितीच आहे. त्या देवाच्या सानिध्यामध्ये येऊन जर तुम्ही आपलं दुःख, आपले त्रास, आपल्या वेदना त्या परमेश्वराला तुम्ही सांगाल तर तो सर्व शक्तिमान परमेश्वर आहे, सर्व सृष्टीचा निर्माणकर्ता तो आहे. यामुळे तो परमेश्वर निश्चित तुम्हाला तुमच्या समस्येमधून सोडवेल. तुम्ही कोठे गेल्याने तुमचे प्रश्न सुटणार आहेत? तुम्ही देवाच्या सानिध्यात जेव्हा जाल तेव्हाच तुमचे प्रश्न सुटतील व तुम्हाला शांती व आनंद प्राप्त होईल, हे तुम्ही विसरू नका. देवाच्या सानिध्यात जाऊन देवाची उपासना केल्याने सर्वात प्रथम आपल्याला काय मिळणार? आशीर्वाद. व दुसरं आनंद, आणि तिसरं काय मिळणार? उन्नती. इफिसकरांस पत्र अध्याय चार वचन सोळा पाहूया. त्याच्यापासून पुरवठा करणाऱ्या प्रत्येक सांध्यांच्या योगे सबंध शरीराची जुळवणूक व जमवाजमव होत असते आणि प्रत्येक अंग आपापल्या परिमाणाने कार्य करत असता आपली रचना प्रीतीमध्ये होण्यासाठी शरीर आपली वृद्धी करून घेत असते. शरीर आपली वृद्धी करून घेते. प्रियांनो ऐका, मंडळीचं मस्तक कोण आहे? ख्रिस्त आहे. प्रियांनो, वचनात आपण पाहतो की शरीराचे वेगवेगळे अवयव आहेत, परंतु शरीराचे सर्व वेगवेगळे अवयव ते कसे आहेत? एकमेकांशी जुळलेले आहेत. शरीराचे प्रत्येक अवयव, जसा हात जुळलेला आहे ना? हो, जुळलेला आहे. तुमच्या शरीराचे पाय जुळलेले आहेत ना? जुळलेले आहेत. तुमचे हाताचे बोट जुळलेले आहेत की नाही? हो, जुळलेले आहेत. मग ठीक आहे. तुमचं डोकं हे तुमच्या शरीराला जुळलेलं आहे किंवा नाही? जुळलेलं आहे ना? मग देव बोलत आहे, जसं हे शरीर आपसात जुळलेलं आहे शरीराचे अवयव हे वेगवेगळे असले तरी देखील ते एकमेकांशी जुळलेले आहेत. आता लक्ष देऊन ऐका, हे शरीर ख्रिस्ताची मंडळी आहे व मस्तक येशू ख्रिस्त आहे. मंडळीचं मस्तक कोण आहे? येशू ख्रिस्त आहे. आता आपण सर्वांनी कसं राहिलं पाहिजे? मिळून राहिलं पाहिजे. तुम्ही उजवा हात आहात, मी डावा हात आहे, कोणीतरी उजवा पाय आहे, कोणीतरी डावा पाय आहे, आणि एक जण डोळे आहे आणि एक जण कान आहेत आणि एक मुख आहे. समजलं का? जसे आपण वेगवेगळे अवयव आहोत तरी देखील आपण ख्रिस्ताचे शरीर आहोत. म्हणजे जसे शरीराला वेगवेगळे अवयव आहेत तसेच ख्रिस्ताची मंडळी देखील त्याच्या शरीराचे वेगवेगळे अवयव आहेत. ख्रिस्ताच्या मंडळीमध्ये आराधनेसाठी जेव्हा आपण आलो आहोत, जेव्हा आपण एकत्रित मिळून येतो, तेव्हा परमेश्वर आपल्याला काय देत असतो? उन्नती आणि प्रगती देत असतो. आता एक मिनिट थांबा. समजा कोणी या हाताला शरीरापासून वेगळं केलं, कोणीतरी हा हात शरीरातून काढून टाकला. आता तो कट झालेला हात पूर्णपणे वेगळा होऊन दूर जाऊन पडला आहे. आता ह्या हातात ताकद राहील का? तो हात वाढत राहील का? होईल का? तो हात कोणत्याच कामाचा राहणार नाही. जर समजा पाय कट केला तर तो पाय नीट राहील का? त्याचा उपयोग होईल का? तो चालू शकेल का? जर एखादा हात कट केला तर तो एखादी वस्तू धरू शकेल का? पाचही बोटं धरून तो हात लिहू शकणार का? मी विचारत आहे, जेवण करू शकेल का? नाही प्रियांनो. हात असेल, पाय असेल किंवा शरीराचा एखादा अवयव असेल, तो तुम्ही शरीरापासून वेगळा करा, तो कोणत्याही कामाचा राहणार नाही. प्रियांनो ऐका, आपण जी ख्रिस्ताची मंडळी आहोत, जर देवाच्या मंडळीमध्ये एकत्रित येत नसू, जर आराधनेला आपण महत्त्व देत नसू, तर आमची उन्नती होणं शक्य नाही. प्रियांनो, एकदा एक तरुण मुलाशी एक पास्टर बोलत असताना, मुला तू येशूवर विश्वास ठेवतोस का? हो ठेवतो. तू ख्रिस्ताला तारणारा म्हणून स्वीकारला आहेस का? हो स्वीकारला आहे ना. तर मग तू देवाच्या मंडळीमध्ये जातोस ना? पास्टर, वधस्तंभावर टांगलेला तो चोर मंडळीत जात होता का? बरं बरं बरं, तुझा बाप्तिस्मा झाला आहे ना? पास्टर, क्रुसावर टांगलेल्या चोराने त्याने बाप्तिस्मा घेतला का? ठीक आहे, पण तू देवाला जो दशांश द्यायला पाहिजे तो देतोस ना? पास्टर, क्रुसावर टांगलेल्या त्या चोराने त्याने दशांश दिला होता? बरं, काय तू कोणाला ख्रिस्ताची सुवार्ता सांगत आहेस का? क्रुसावर टांगलेल्या चोराने सांगितली? तेव्हा त्या पास्टरांनी म्हटलं, अरे मुला, तो क्रुसावर टांगलेला चोर होता आणि तू जिवंत चोर आहेस, यामध्ये काही फरक नाहीये. हा कोणता चोर आहे? हा जिवंत चालता फिरता चोर आहे व तो क्रुसावर टांगलेला चोर आहे. त्या बिचाराने कमीत कमी शेवटच्या क्षणी तरी ख्रिस्ताचा स्वीकार केला, पण हा मात्र चालता फिरता चोर आहे.
प्रियांनो ऐका, आज आपल्यामध्ये प्रिय भाऊ आणि बहिणींनो, आम्हाला असे लोक नको आहेत जे थट्टा करून आपल्या प्रश्नांचे उत्तरं देतील. आपल्याला असे लोक हवे आहेत जे आपल्याला आपल्या विश्वासाविषयी जर विचारलं तर योग्य उत्तर देणारे हवे आहेत. पुन्हा मी तुम्हाला सांगत आहे, मंडळी हे ख्रिस्ताचं शरीर आहे. म्हणजे आपण जे आहोत ते आपण ख्रिस्ताचे शरीर आहोत. शरीराचा एक अवयव जर आपण वेगळा काढला तर तो अवयव काम करत नाही. तसंच आपण जे ख्रिस्तरूपी शरीर आहोत, आपल्यातील कोणीही या मंडळीपासून जर वेगळे राहिले तर किंवा दूर गेले तर ऐका, तुम्ही कोणत्याच उपयोगाचे राहणार नाही. मी उपासनेला का गेलं पाहिजे? देवाच्या मंडळीत गेलो नाही तर मी आत्मिक राहू शकत नाही का? काय गरज आहे मंडळीची? आता मी सांगितलं ना, त्या मुलाने तेच गाणं गायलं. त्या चोराने बाप्तिस्मा घेतला का? तो उपासनेला गेला का? त्याने दशांश दिलेला होता का? असं केलं का? तसं केलं का? हे केवळ स्वतःला फसवणूक करणं म्हणतात. जर तुम्ही खरे आत्मिक लोक आहात तर ही गोष्ट तुम्ही समजून घ्याल, ती म्हणजे जर या हाताला जर काम करायचं आहे तर हा हात शरीराशी जुडला पाहिजे. या बोटांनी काम करायचं आहे तर ते बोट शरीराशी जुडलेले असले पाहिजे. ही मान जर वळवायची आहे तर ती शरीराशी जुडलेली असली पाहिजे. तुमच्या जीवनामध्ये देवाचा उद्देश काय आहे, परमेश्वराची योजना कोणती आहे, ती तुमच्या जीवनात पूर्ण होण्यासाठी व तुमची उन्नती होण्यासाठी, तुमची वाढ होण्यासाठी तुम्हाला मंडळीमध्ये, ख्रिस्तरूपी मंडळीत जुडून राहिलं पाहिजे. जेव्हा जुडून राहाल तेव्हाच तुम्ही तुमच्या जीवनामध्ये वृद्धी व आशीर्वाद पाहाल. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, वेगळं होऊ नका. ख्रिस्ताच्या शरीररूपी मंडळीपासून वेगळं होऊ नका. प्रिय मंडळी, ख्रिस्ताच्या या पवित्र मंडळीपासून दूर होऊ नका, वेगळं जाऊ नका. प्रियांनो, आपण देवाची उपासना करतो, सर्वात प्रथम आपल्याला काय मिळतं? आशीर्वाद. व दुसरं काय मिळतं? आनंद. व तिसरं काय मिळतं? उन्नती मिळते. महान पवित्र परमेश्वर देवा, यावेळी तू प्रत्येकाला तुझे आशीर्वाद दे बापा. त्यांच्या उद्योगात त्यांना आशीर्वाद दे, त्यांच्या व्यवसायात आशीर्वादित कर, नोकरीमध्ये आशीर्वाद दे, शिक्षणात त्यांना यश दे, त्यांचे कुटुंब आशीर्वादित कर. परमेश्वर देवा, तू दया कर बापा, तुझी कृपा तू कर बापा. आर्थिक अडचणींपासून प्रत्येकाला सोडव बापा, कर्जांमधून तू त्यांना बाहेर काढ देवा. आर्थिकरित्या तू त्यांना आशीर्वादित कर. त्यांनी उसने देणारे बनलं पाहिजे, मागणारे असे त्यांनी कधीही बनू नये देवा. यासाठी त्यांना आशीर्वाद दे देवा. आमच्या आत्मिक जीवनाला तू आशीर्वाद दे बापा. अनेक लोकांसाठी आम्ही आशीर्वादित बनावं असं कर.
देवा, अनेकांच्या गरजा आम्ही पूर्ण केल्या पाहिजेत असे आशीर्वाद तू आम्हाला दे. तू आम्हाला उन्नती दे. देवा, आम्ही तुझी प्रीती या सर्व जगाला दाखवून द्यावी यासाठी व आमच्या प्रत्येक कृतीद्वारे आम्ही तुला आनंदित करावं असं तू घडवून आण. देवा, आम्हाला आशीर्वादित कर. येशूच्या नावाने प्रार्थना मागतो बापा, आमेन. नंबर तीस, कुकटपल्ली, हैदराबाद बहात्तर.